काय नाव?
सुरेश रावसाहेब माने.
लोकसभा निवडणूक लागली, ठरवले मतदान करायचं?
हो, ठरवलं ना.
काय वातावरण काय?
वातावरण ओमराजे निंबाळकर.
काय कारण बरं?
कारण म्हणजे चाळीस वर्ष पद्मसिंह पाटलाचं सगळ्या आमच्या जिल्ह्याने कामकाज पाहिलंय. त्यांनी बरेच युनिट आणले, साखर कारखाने तयार केले, तुळजाई केला, पुन्हा इथला एक आपला तो नाहणे म्हणून अध्यक्ष होता तो एक त्याचा एक केला कारखाना तयार. आणि त्यामुळे विकासाची गंगा काय चाळीस वर्ष तिसरी पिढी आता त्यांची आमच्या जिल्ह्यात कामकाज करते. त्यामुळे ती दोन तीन युनिटमुळे आमच्या जिल्ह्यातले लोक सदन झालेत. त्याच्यामुळे तिसऱ्या पिढीला सुद्धा काय लोकांनी ओळखायची काही गरज नाही. आता रा ओमराजे म्हणजे अडीच तीन वर्षातला चार वर्षातला पुढारी आहे, पाच वर्षातला पुढारी आहे. मी बी आता माझं वय साठ वर्ष आहे. ह्याच्या आधीचे जे खासदार आहे ती काय असं फोन भानगडी एसीत यायचं, पद्मसिंह पाटलाच्या कॅबिनमध्ये बसायचं आणि तिथूनच पत्रव्यवहार करून परत जायचं. पण ह्यांचं कसं आहे, जे ओमराजे जे आहेत ते प्रत्येकाला काही मला सांगा गुत्तेदार करोडपती भानगडीची गरज नाही लोकाला. सामान्य माणसाला गुत्तेदारी बितेदारीची गरज नाही. पण एखादी जर समजा आमची लेडीज अडवली डिलि डिलिव्हरीला आणि जर दादाला फोन केला तर दादा काय करतात, त्या सिव्हिल सर्जनला फोन करतात किंवा ते अर्जंट ही करा त्या डिलिव्हरीचं, अगर एखाद्या काही शेतकऱ्याचं पीक कर्जाचं. नाहीतर मग मला सांगा सगळ्याच शेत माणसाने जर एसीतलं नेरूळला लावून जर भागत असतं तर फोनच करायची काय गरज आहे. त्यामुळे ओमराजे ही जनसंपर्कात आलेला खासदार आहे.
तुमचा एखादा अनुभव आहे का मग?
हो, माझा वैयक्तिक अनुभव आहे की एका बँकेच्या मॅनेजरनं मला कर्ज टाळाटाळी एक तीन दिवस केली आणि क-, क-, कर्ज टाळाटाळी केल्यानंतर मी डायरेक्ट दादाला फोन त्या मॅनेजर समोरून लावला.
काय कर्ज कोणता? शेतकरी कर्ज
पीक कर्ज पीक कर्ज चार पाच दिवस त्यानं उडवाउडीची उत्तरं दिली. मी डायरेक्ट ओपन साऊंड करून मी दादाला फोन लावला. दादा म्हणलं बाबा मी ते चार पाच दिवस झाले बँकेत शाखेत महाराष्ट्र ग्रामीण शाखेत चकरा मारतोय आणि मॅनेजर काही व्यवस्थित काही उत्तर देत नाही आणि कर्ज दिला गेलंय. ती फोन त्याच्याकडं मॅनेजरकडे फोन दिला. म्हणले का हो साहेब काय अडचण आहे? म्हणले का तुमच्या बापाच्या घरचं कर्ज आहे का? दुसऱ्या दिवशी माझ्या खात्यावर कर्ज पडलं. आम्हाला काय पाहिजे, सामान्य शेतकरी काय पाहिजे मला सांगा की आम्हाला काय नाही नाही आम्ही काय गुत्तेदार अगर आम्ही काय असं अं, काय सगळी करोडपती नसते.
का मुलं गरजेचं आहे?
हे अशी खामसवाडीच नाव ह्या दहावीस खेड्यातल्या असल्या टोपीवाल्या माणसाने बी जर फोन केला, मी तर त्या सुज्ञ समजा, पण इतर कुणी माणसानं फोन केला आणि त्याची अडचण एवढी हे असती की न सांगायसारखी अडचण असते. दवाखान्यात गेलं तर पैसे नसते, पैसे नसले तर ते डॉक्टर काही हात लावित नाही. पण असा एकमेव खासदार आहे की सामान्य शेतकऱ्यानं गुराख्यानं बी फोन केला, दादा अशी अशी अडचण आहे फोन करा. फोनवर काय होत नाही. सध्या फोन कशाला काढलाय मग, काही होतच नाही तर कशाला काढलाय आणि फोनची चर्चा कशाला करताय तुम्ही? सामान्य माणसाला फोन झाला, काम झालं, समाधान. अधिकारी कुठलाही असला तर
त्याच फोनला घेऊन आता टीका चालू आहे.
हा मग टीका टीका म्हणजे कसं करमणूक म्हणून कार्यक्रम आहे ना. आता ही साहेब नेरूळला जाणार, पण पद्मसिंह पाटील बी आम्ही तीस चाळीस वर्ष बघितलेत राजकारणात. तिथं चार दोन म्हणलं नाही का तुम्हाला किती मध्ये युनिट केले त्यांनी, इथलं एक केला बोरोटीचा एक केला, तुळजाई केला, पुन्हा तेरणा घालविला, म्हणजे बरेच विकास केलेत ना.
तेरणा तर कुणी घालवलाय? तेरणा मी आरोप करतेत की ओमराजेने घालवलं.
पण म्हणजे पाटलानं घालवला. अहो पाचशे कोटी रुपये कर्ज कुणी केलं? कारभारी पद्मसिंह पाटील होते. ह्या शेतकऱ्याची गंगाजळी जी काय आमची शेअर सभासदाची रक्कम होती ती रक्कम सुद्धा त्यानं जप्त केली आणि जप्त करून आम्हाला शेतकऱ्याला नागवा करून कारखान्याचं टंबराळ वाजवी.
हे जे आरोप करतायत ओमराजे निंबाळकरनं पूर्ण विकलं म्हणून,
आमचे हे काय थोटाळा आरोप आहेत. काय करायचे अडीच वर्षाचा कारकिर्दीत मला सांगा एखाद्या खासदारनं चाळीस वर्ष तुम्ही काही करू शकला नव्हता. चाळीस वर्ष तुम्ही या जिल्ह्याचं नेतृत्व करताय. पोरगा आला, पोरगा झाला की सून आले, सून आले की नातू आले. आमच्यासाठी काय? जसं विलासरावने बारा साखर कारखाने लातूरमध्ये करून शेतकऱ्याला जी आज ऊर्जा निर्मिती आहे ते तुमचं इथे ही काय योगदान काय? ओमराजे किती दिवसातला पुढारी आहे? एकदा आमदार झाला ना अडीच वर्षाचा खासदार, काय करायचं माणसानं? तरी सुद्धा खामसवाडी असो अगर कुठं असो पन्नास माणसाला नाव घेऊन ती बोलविते. काय चाललं आमके आमके पाटील तमके आमकं. ही त्या माणसाची वागण्याची शैली असल्यामुळे लोकाला आमदार तो खासदार तो असावा असं वाटते.
काय वाटतं तुम्हाला आता जे आहे जनतेचं, जनता साथ देईल ओमराजेला?
कुणाला जनता साथ का देत नाही?
ओमराजेला
ते काय आता निरुळून आले काय? हा कंटिन्यू कंटिन्यू त्या गौरधनवाडीला त्यांचा हे असतोय. नाही नाही तुम्ही काय करा, सकाळी साडेसातच्या दरम्यान तुम्ही गौरधनवाडी या ठिकाणी या. त्या ठिकाणी दोनशे ते चारशे माणसं सकाळी कामकाजासाठी असतात. कलेक्टर असो, मिनिस्टर असो, बॅरिस्टर असो, फोन बंद नाही. फोन बंद नाही म्हणजे माझीच नाही अशी तुम्हाला किती बी उदाहरणं देतो की त्या माणसाचा फोन गेला की त्याचं कामच झालं. अशी पद्धत असल्यामुळं ओमराजे हा लोकांच्या जनमानसाच्या नजरेत आहे. आणि आम्हाला काय दिसले गाडी उभा करते कुणी बी गुराखीने हात त्याला गा हात बी करायची गरज नाही. काय चाललंय बाबा आता ह्यांचं कवा आम्हाला ते नेरुळून कवा भेटायचं? नाही सांगा की नेरुळून आम्हाला कवा हे नेऊन भेटायचं? बरं त्यांचं आता सगळं मोदी पशी चाललंय. मोदी काय आम्हाला फोन करणार आहे का? मोदी म्हणजे काय?
अर्चनाताई करतील की.
कारण अर्चना जायला तर भेटायलाच म्हणजे एकच माणूस भेटू शकतो गावात खामसवाडीत, एकच माणूस, दुसऱ्या माणसाचा संबंध नाही. त्यांनी जर फोन उचलला असला तर आम्ही काय तुम्हाला सांगतो, कुठलीही सजा भोगायला तयार आहोत. राणा पाटील उचलीत नाहीत, फक्त एक माणूस प्रत्येक गावात एक त्यांनी हे सांभाळलेला आहे, दाऊद इब्राहिम. ते दाऊद इब्राहिम तेवढे फोन सांभाळ उचलतात आणि तेवढ्यालाच फोनला हे चान्स आहे. इथं तसं नाही.
आता जी निवडणूक लागली ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील, काय वाटतंय कुणाचं पारडं जड आहे?
अर्चना पाटील.
अर्चना पाटीलचं काय कारण बरं?
कारण असं काय नाही, राणादा विमा ही दिले म्हणून अर्चना येईल.
आता अर्चना पाटीलचं काय काम आहे का गावामध्ये त्यांनी केलेलं काय जिल्हा परिषदच्या माध्यमातून?
जिल्हा परिषदचं काय माहिती नाही.
काय नाव?
निवृत्ती शंकर तांबारे.
लोकसभा निवडणूक लागली आहे, या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत बरं?
काय अपेक्षा साहेब, अं, स- सोयाबीनला भाव नाही. ज्यावेळेस अं, सोयाबीनला भाव वाढेल त्यावेळेस सरकार तेल आयात करत आहे. पुन्हा गाय आहेत माझ्याकडे, बारा गाय आहेत, सव्वीस सत्तावीस रुपयानं दूध घालतोय साहेब. मी माझ्याकडे पावते, दुधाची पावते, अठ्ठावीस रुपयाच्या पुढे भाव नाही दुधाला.
साठ लिटर दूध घालतोय साहेब एका टायमाला. त्यांचा अं, खुराकन कडब्या कडबा दोन हजार दोन हजार रुपये ना शंभर घेतलाय. अठराशे रुपयाला पोतं झालंय खाद्याचं. हा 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 ही खर्च वाजा जाता शेण सुद्धा शेतकऱ्याच्या पदरात आहे ना गेले. ही शेतकऱ्याच्या विरोधी धोरणाचं शे- सरकार आहे.
आता ही दहा वर्ष झाली सरकार आहे, या दहा वर्षाच्या कार्यकाळात समाधानी आहे का शेतकरी?
काय नाही, कशा समाधानी आहे? काय दोन हजार रुपये देते त्याच्यात ते आपलं देते, ती बंद करावं सरकारनं आणि आमच्या शेतमालाला भाव द्यावा त्याने.
आता जे तुम्ही म्हणतात की दोन हजार रुपये शेतकरी सन्मान निधी दिला जातो, याच्या आधी तर कोणत्या सरकारने दिला नाही.
काय करायचं त्यावेळेस भाव होता ना.
आणि आणि दुसरी गोष्ट, आज पीक विम्याचा जो विषय आहे, पीक विम्याला आधी शेतकऱ्याचे भरपूर पैसे खर्च व्हायचे भरायला, आता एक रुपयामध्ये पीक विमा भरला जातोय, मग हे शेतकऱ्याचं सरकार नाही काही
होतंय नाही ना. शेतकऱ्याचा काय आहे त्याला व्य- रूप तेवढंच अं, हे आहे. इकडे चार वर्ष झालं विम्याची अशी दोन हजार बावीसचा विमा अजून शेतकऱ्याच्या पदरात नाही. तेवीस होऊन चोवीस उजळलं. वीसचा विमा ती बावीसला तेवीसला दिलाय त्यांनी.
आणि लोकप्रति
आणि ही बी निमा विमा निमाच आला विमा दोन हजार बावीसचा.
आता लोक लोकप्रतिनिधी जी सोशल मीडियावर टाकतात, फेसबुकला व्हॉट्सअपला येतंय की हे टाकले, ही विमा पडला, ही पडला, ते मग ते कुणाला पडतो विमा?
जी काय दहा लोकातून दोन लोकाला पडते ना आठ लोक तशीच उपाशी येते.
मग त्यांना का भेटत नाही? त्या आठ लोकांना नाही भेटत का?
ती आता ते सरकारचं धोरण वेगळं.
काय त्रुटी असते किंवा काय?
काय त्रुटी आहे? गेल्या वेळेस निमा आलाय त्या शेतकऱ्याला आला आणि ह्या वेळेस निमा येईना गेलाय. दोन हजार बावीस विमा निमा आलाय शेतकऱ्याला आणि हे आता जे आलाय ती आठ शेतकऱ्याला आलेला नाही, दोन शेतकऱ्याला आलाय.
बरं, आता जी सरकार येणार आहे, समजा येणारं सरकार कुणाचं माहित नाही, पण येणाऱ्या सरकारनं शेतकऱ्यासाठी काय करावं अशी अपेक्षा आहे तुमची?
काय शेताला भाव द्यावा जास्त, खताचे भाव कमी करावे, म्हणजे आपलं धान्याला भाव जास्त द्यावा. पे- हो.
आता तुम्ही शेती करतात, मागील काही वर्षापासून अं, जे खत आहे किंवा बाकीचा खर्च शेती करताना जो अं, खर्च लागतो तो वाढलाय, खर्च वाढलाय, पण उत्पन्न जे आहे ते कमी, ते वाढलेलं नाही.
हो. भाव वाढलेला नाही त्याचा.
हा.
उत्पन्न वाढलं असलं त्याचा भाव नाही ना वाढला. तीन तीन वर्ष सोयाबीन साहेब अं, घरात आहेत लोकांच्या, आज भाव वाढेल उद्या भाव वाढेल.
हा.
हो.
तर आता जी निवडणूक आहे, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे आपल्या इकडे, एक मोठी लढत, दोन चेहरे आहेत, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड आहे?
हम्म. होय होय होय. ओमराजे निंबाळकर.
काय कारण बरं?
अहो ती साध्या सुध्या माणसाचा फोन उचली तर कुणाच्या डीपीचा घोटाळा झाला असला तर फोन करून ते काम करतंय. कुणाच्या डॉक्टर डॉक्टरची काय अडचण पडली तर त्या डॉक्टरला फोन करतंय. अजून ह्यानं काय करायचं का आपल्या घरी आणून पाणी भरायचं का म्हणजे ते चांगलं आहे म्हणायचं.
आता जी विरोधक आहेत, जे विरोधी पक्षाचे नेते आहेत, तर ते मोठ्या मोठ्या भाषणामध्ये म्हणते यार फोन उचलणं काही काय खासदाराचं काम म्हणजे काय जॅक देणं किंवा ते बसमध्ये कंडक्टर सांगून सीट देणं हे खासदाराचं काम नाही म्हणून टीका करायला, तर काय वाटतं?
प्रपंच जो माणूस प्रपंचिक अडचणीला सामोरं जातो, सहकार्य करतो, तो माणूस चांगला म्हणायचा शेतकऱ्याला.
आता काय आता काही योजना आल्यात का काही खासदार निधीतून काही गावात योजना आल्या?
काय नाही काय नाही आले ते योजना भरपूर आले.
फंड निधी आलाय खासदार निधी आलाय?
हो, भरपूर का खामसवाडीसाठी भरपूर निधी आलेला आहे. होय, त्याचं कामं बी झाले, ती चालू आहे ती.
नाव सांगा.
नागनाथ दिगस मिसाळ.
लोकसभा निवडणूक लागली आहे, काय ठरवलंय मतदान करायचं काय आहे, कसं आहे पारडं, काय हवा कुणाची आहे?
करायचं. अहो, आता आमचे आपले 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 मत आहे ते. आम्ही तर अं, ह्याला भाजपलाच करणार आहोत.
काय कारण भाजप?
काम आहे चांगले आहेत त्यांचे, वरच्या लेवलचे आहेत, त्या खालच्या लेवलला अजून कामं कमी आहेत थोडी त्यांची.
आज शेतकरी शेतकरीचं काय अवस्था आहे? त्या भारतीय जनता पार्टी दहा वर्षाच्या कार्यकाळात काय अवस्था शेतकऱ्याची?
शेतकऱ्या शेतकऱ्याची व्यवस्था सध्या बरी आहे थोडी, पण अजून बी सुधारित झाली नाही, रस्ते झालेले नाही, ते पाण्याची व्यवस्था कमी आहे.
शेतमालाला भाव.
शेतमालाला सध्या वातावरणाच्या मानानं बरे आहेत भाव.
सोयाबीनला चार हजार दोनशे, चार हजार चारशे भाव.
आता चौ चौकड्याच मार्केटला बी भाव तसेच आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे बी तसेच राहणार आहे.
सांगा.
सचिन राजाराम शेळके, राहणार खामसवाडी.
लोकसभा निवडणूक लागली तर या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय ठरवले बरं, काय अपेक्षा करून जाणार सरकारने, काय करावं,
पहिल्या सरकारनं तर काय दुधाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, अं, शेतकरी देशोधडीला लावलाय. आणि येणाऱ्या येणाऱ्या सरकारनं येणारं सरकार काम करेल अशी अपेक्षा आहे.
काय अपेक्षा आहे तुमची त्यांच्याकडून, मग काय काम करावं त्यांनी, शेतकऱ्यांसाठी काय करावं?
शेतीमालाला ऊस ऊसाला भाव द्यावा, शेतीमालाला भाव द्यावा. आणि पहिल्या सरकारचा विषय असा आहे, फोडाफोडीचं राजकारण, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि सर्वसामान्याचा हाल होत आहे. भाजप सरकार हे व्ही आय पी लोकांचं सरकार आहे, गोरगरिबाचा आणि सर्वसामान्य जनतेचं सरकार नाही.
आता जी लोकसभा निवडणूक लागली, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर कुणाची हवा आहे बरं?
ओमराजे,
काय कारण?
कारण सर्वसामान्य माणसाचा तो माणूस फोन उचलतोय आणि त्यांना बाकीच्यांना फोन लावायचे म्हणलं तर शंभर शंभर पी ए आहेत, त्यांचा काय फोन समजा लावायचा असला तर त्या पी ला बोलावं लागतंय. आपली आणि त्या माणसाची ओळख पण नसती. ओमराजे आणि कैलास पाटील अशी माणसं आहेत, कुठल्याही शेतकऱ्यानं कधी अर्ध्या रात्र रात्री फोन लावला तरी ती फोन उचलते आणि कामाला पडते.
आता जी निवडणूक लागणार आहे तर या लोकसभा निवडणुकीला जी लढत आहे सध्या दोन म्हणजे मोठी लढत तर दोघांमध्येच आहे, अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर.
हो. हो.
तर का वाटतं बरं कुणाचं पारडं जड आहे मतदारसंघात?
ओमराजेचं.
काय कारण?
कारण काय म्हणजे म- स्वाभिमानी माणूस आहे शेतकऱ्याचा बी. हो.
कोण स्वाभिमानी?
अं, ओमराजे. हो, आम्ही म्हणतो आम- म- स्वाभिमानी माणूस आहे, तिकून तिकडं तिकून इकडं झाडावर फटेवर अं, उड्या मारणारा नाही.
पक्षात राहिले,
हो, टिकून राहिल्या पक्षात.
काम केलं का बरं पाच वर्षात?
हो, काम भरपूर केले त्याने.
काय नाव?
श्याम पाटील.
लोकसभा निवडणूक लागली, काय कुणाचं पारड जड आहे?
ओम दादाच.
काय कारण बरं?
काम करतेत लोकांचे, फोन उचलतेत,
हा. फोन उचललं म्हणजे झालं का?
काम करतेत की काय बी करतेत, काय काय बी सांगा तुम्ही.
काय काम करते? अहो, पण ठीक आहे, ही तर हे तर जे नेते आहेत, अं, जिल्ह्यातले जे नेते आहेत, ते म्हणतात खासदार खासदार काम सोडून फोनच उचलत.
सर्वसामान्याच्या जनतेला लोक म्हणू द्या, सर्वसामान्य आहेत ना त्यांच्या बरोबर, पुढारी नसली तरी.
हा. हा. बरं, काय अनुभव आहे का तुमचा एखादा?
हा, सर्वसामान्य आहेत.
कोणता काय आहे?
हो हो, काम केली तर माझी दवाखान्यात, दवाखान्याचं दवाखान्यात गेलो, बिल कमी करायला लावलं.
काय होतं सांगा की, काय होतं? हा, मग बरं झालं बिल कमी.
हो
बरं बरं.
हो.
हवा म्हणजे ओमराजेची आहे.
ओमराजेची इथं.
बरं.
रमेश साहेबराव शेळके.
लोकसभा निवडणूक लागली, काय हा कुणाची हवा आहे? पार्ट कुणा चढ आहे?
अर्चनाताई पाटील.
काय कारण बरं?
अं, केंद्रात मोदी आहेत, दोन दोन हजार रुपये महिन्याला, ज- ज- चार महिन्याला येते शेतकऱ्याला.
हा.
जुना माणूस आहे राणा पाटील, चांगला माणूस आहे. ऑपरेशन हे कोणाचं काय ते नेरूळला नेऊन करते, चांगला माणूस आहे ना राणा पाटील.
आता शेतमालाला भाव नाहीये, शेतकरी परेशान आहे. त्या दोन हजार नको म्हणते शेतकरी, पण आम्हाला मालाला भाव द्या. काय म्हणणं याच्यावर, काय अपेक्षा?
ना आता देतो म्हणलेत ना, इथून पुढं मोदी साहेब आले तर देतो म्हणलेत,
हा. हम्म. बरं.
दो शेतकऱ्याला भाव देऊ म्हणलेत.
काय नाव?
सतीशराव साहेब माने.
लोकसभा निवडणूक लागली, कुणाची हवा आहे?
ओमराजे.
काय कारण?
सर्वसामान्य लोकांची कामं करतात ना.
काय काम केलं बरं?
विम्यासाठी रीट दाखल केली, विम्यासाठी उपोषण केलं आमदार खासदारानं.
हा. हा.
वीस पासून विमा मिळालेला नाही अजून.
हा. पण अं, विमा अर्ध्या लोकांना मिळाला, अर्ध्याला.
अर्ध्यांना मिळाला, अर्ध्याला मिळालेला नाही.
बरं.
कोर्टाचा निकाल लागून वीसचा विमा अजून पूर्ण मिळालेला नाही लोकांना.
हम्म.
दुधाचे भाव पंचवीस रुपये,
दुधाला भाव किती पाहिजे बरं?
पस्तीस रुपये कमीत कमी.
कोणत्या गाईच्या?
गाईच्या दुधाला
आणि म्हशीच्या दुधाचा काय भाव आहे?
बेचाळीस रुपये
गावात तर कळमध्ये सत्तर रुपयाने विकते राव.
विकतात ना, व्यापारी मोठे होते, शेतकऱ्याला मिळत नाही ना ते भाव.
शेतकरी डायरेक्ट का देत नाही बरं मग?
देतात ना, घरी आल्यावर देतात. शेतकरी काय कळंबला दूध नेऊ शकत नाही,
हा. मग आता
कारण पाच दहा लिटर दूध असतंय, कमी असतंय दूध, ते कळंबला नेणं करणं परवडत नाही.
परवडत नाही, वाहतूक परवडत नाही.
हा हा.
बरं बरं. आज दुधाचा ते तुम्ही म्हणतात, तर त्याचा पशुखाद्याचा काय खर्च आहे बरं सध्या? मग ती काय म्हणजे मॅच होतंय का ते सगळं?
एक एक पशु खाद्याच्या पोत्याचा अठराशे रुपये भाव आहे सुगुराचा, पन्नास किलोचा भाव.
सुग्रासचा. हा. हा, पन्नास किलो. ती पण पन्नास किलो ते होतं कमी जास्त.
पन्नास किलोच पोत येतंय.
बरं. मग आता जी निवडणूक होणार आहे, पूर्ण मतदारसंघात काय वाटतं तुम्हाला?
अं, पूर्ण सरकार विरोधी मत पडणार आहेत ह्यावेळेस, कारण सरकारचं शेतकऱ्याविषयी धोरण चुकीचं आहे आणि शेर शेतकरी विरोधी आहे पूर्ण धोरण.
हम्म. हम्म. बर.
डीएपी चौदाच्या अगोदर सहाशे रुपयाला होतं, आज चौदाशे रुपये डीएपी ची किंमत झाली आहे.
मग
मजुरी त्यावेळेस दोनशे रुपये होती, आज पाचशे रुपये मजुरी झाली आहे.
भाव वाढला
आणि भाव साडेचारच आज बी सोयाबीनचा भाव आहे. चौदा व चौदाच्या पूर्वी स- चा- साडेचारच होता.
देवेंद्र फडणवीसांनी मोर्चा काढला होता, माहिती आहे का तुम्हाला?
सहा हजार रुपये भाव द्या म्हणत होते विरोधात असताना, आज ती भाव म, साडेचार हजार रुपये भाव द्यायले. ऊसाला पाच हजार रुपये भाव द्या म्हणून विधानसभेत त्यांनी अं, हे केलेले, भाषण केलेले. आज देवेंद्र फडणवीस भावावर काही बोलत नाहीत, शेतकऱ्याविषयी काहीच बोलत नाहीत.
नाव सांगा.
राजेश रतन शेळके.
लोकसभा निवडणूक लागली तर या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
सरकारकडून काय अपेक्षा आम्हाला? काय शेतकऱ्याला भाव नाही, काहीच नाही. शेतकरी मरायला लागलाय. आरक्षण अं, आमच्यात फक्त दोनच, आ- एक खासदार आणि कैलास दादा म्हणजे आमदार, ही आरक्षणच्या बाबतीत बोलले, ते चांगलं बोलले, त्याच्यामुळं आमचं काही दुमत नाही.
आता हे
हा, हा, राणा पाटलांना मी निषेध केला की.
मग त्याचा काय आहे, त्याचा निषेध केला त्यांनी, मग काय त्याचा फटका बसेल निवडणुकीत?
अं, बसणार की, बसणार की, साहजिकच आहे.
मी ज्ञानेश्वर बंडगर.
लोकसभा निवडणूक लागली आहे तर कुणाची हवा आहे?
सध्या वातावरण आहे नरेंद्र मोदीचं आणि गावामध्ये अर्चनाताईनं विकास केलाय आणि जवळपास दीड कोट निधी दिलाय जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना.
हा. कुठं? खामसवाडीला?
खामसवाडीमध्ये दीड कोट निधी दिलाय.
दीड कोटी निधी दिलाय. कुठं दिलाय?
दवाखाना बांधलाय, शाळा शाळा बांधली, सिमेंट रस्ते बांधले, तर मंदिराला निधी निधी दिलाय.
मग आता पूर्ण मतदारसंघात काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे?
अर्चना पाटील दोन अडीच लाख मतदान सरळ येईल.
सरळ येते.
हो.
अं, जनता जास्त सुकून म्हणत म्हणलात की जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी विकास कामं केलेली आहेत, तर आता त्यांना लोकसभा संधी भेटली त्यांना खासदार म्हणून, तर त्यांनी यशस्वीपणे त्यांना पार पाडता येईल जबाबदारी?
हो, नक्की नक्की. अनुभव आहे त्यांना, जिल्हा परिषद मध्ये त्यांनी काम केलेलं आहे उपाध्यक्ष म्हणून. हो, त्यांचे मिस्टर आमदार आहेत आणि बरेच जिल्हा परिषद लढलेले सर्वसामान्यपासून त्यांना माहिती आहे. दवाखान्याची कामं केली गोरगरिबाला, त्यांनी नीट करून आणलं गावामध्ये. आमच्या बरेच पेशंट, आमचे शंभर सव्वाशे पेशंट आहेत. अहो, का इथं तुमच्या समोरच एक पेशंट आहे.
त्याच त्याच अं, नेरळच्या ज्या नेरळचं तुम्ही ते बोलतात त्या त्या तेरणा ट्रस्ट याच्यावर ते खासदार आमदार टीका करतायत, ते बोलतायत की हे जिल्ह्याचं होतं ते तिकडं नेलं.
नाही, टीका करणार करू द्या साहेब, टीका करण्याचं काय ही नाही, परंतु लोकांच्या गरजा भागल्या पाहिजे. दवाखान्याला आज लाख दोन लाख रुपये दवाखान्यात लागतात, गोरगरिबापाशी पैसे नसतात, तरी देखील त्यांनी तिथून अं, स्वखर्चानं आणून सोडतात इथं, तिथपर्यंत त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे अर्चना ताईच येणार.
अनुभव आहे एखादा एखादा किस्सा आहे खामसवाडीचा एखादा?
हो, आहेत ना, आहे की. अहो का हाच पेशंट आहे, त्यांना तिथे दवाखान्यात होते, नीट होऊन आलेत. त्यांच्या त्यांची परिस्थिती साठी नव्हती, त्यांचे वडील होते.
एक बरं, एक मिनिट ऐक.
नाव सांगा तुमचं.
आम्ही पांडुरंग शेळके.
तुमचा काय अनुभव आहे बरं तेरणा तेरणा दवाखान्यात?
दोन महिन्यात कुणाचा बाप असेल कुणाची आई असेल माहिती नाही, पण दोन महिन्यात माझा स्वतःचा अनुभव आहे की मला तिथं क- माझं सगळ्यात मोठं ऑपरेशन, किडनीचं ऑपरेशन, माझ्या किडनीचं ऑपरेशन, किडनीवर माझ्या आपली किडनी स्वतःची किडनी लागती एक पॉईंट पाच इंच पाच मिली, माझी किडनीची सूज होती सहा पॉईंट दोन.
हा. तुमच्या
माझी दोन महिने किडनीची प्रक प्रक्रिया उतरायला क- वेळ लागत होता. दोन महिने शस्त्रक्रिया झाली त्याच्यावर, त्याच्यावर क- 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 विलाज उपचार करून दोन महिने त्याच्यावर डॉक्टरनी सा- सातत्याने प्रयत्न करून माझ्या किडनीवरची सूज क- उ- कमी क- केली. आणि एवढंच नाही तर प्रत्येक पेशंटची इथून फोन गेलेल्या प्रत्येक पेशंटची तिथं जातीनं क- क- चौकशी होती.
कोण करते चौकशी?
हा मल्हार दादा करते. आणि स्वतः मी माझ्या वार्डात माझ्या वार्डात का मी बघितलेला आहे की कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या का जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठला आहे, कुणाचा आहे, त्यानं मला मतदान केलंय का, त्यानं माझ्या का पार्टीला मतदान केलं का, ही बिलकुल राणादादा बघत नाही. दोन हजार एकोणीसच्या आधी राणादादा माझ्या विरोधात होते. मी त्यांचं समर्थन आज पक्षात आहेत म्हणून करत नाही. तसे तर मग मी गेले पंचवीस वर्षातला या भारतीय जनता पार्टीचा या गावातला कार्यकर्ता आहे. त्यावेळेस पासूनचा मला इतिहास माहिती आहे कोण कसा आहे. आज ही का का महागाईवर बोलतेत, आज ही का कशावर बोलतेत. फक्त ह्यांनी एका गोष्टीवर बोलावं की आज नरेंद्रभाई मोदीनं या भारताची मान देशात नव्हे जगात उंचावलेली आहे. ही क- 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 देशाची क- क- ही का का काही का गल्लीतली तर का का ह्याची का निवडणूक नाही, गल्ली बोळातली निवडणूक नाही. राम मंदिराचा पाचशे वर्षाचा इतिहास आज कोर्टाच्या दारात आपला राम होता. कोर्टाच्या दारातून रामलीलाची श्रद्धेवर जर आपलं का, का भावना नसेल तर ह्या का, का हिंदू क- क- राहून तरी काय आपला उपयोग आहे. म्हणून श्रद्धा का ही महत्वाची आहे, राम भक्त म्हणून महत्वाची आहे. ती का म- क- नरेंद्रभाई मोदींनी पाचशे वर्षाचा वाद मिटवून त्याची प्रतिष्ठापनाला लावून तिथं स्थापना केली.
अर्चनाताई पाटील.
काय कारण?
अर्चनाताईंनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना खामसवाडी गावात तसेच पूर्ण ता- जिल्ह्यात तालुक्यात भरपूर कामं केलेले आहेत. राणादादांनी पण भरपूर कामं केलेले आहेत.
काय नाव?
मी विश्वास हनुमंतराव कोकणे.
कुणाची हवा आहे बरं?
या ठिकाणी फक्त अर्चनाताईची हवा आहे.
मतदारसंघात कोणाची? काय कारण?
कारण कसं आहे, गेल्या वेळेची दोन हजार एकोणीसची परिस्थिती बघितली ना आजची परिस्थिती बघितली तर समूहाला शेवटी किंमत असते आणि लोकशाहीमध्ये लोकमताच्या आकड्याला किंमत असते.
काय नाव?
पांडुरंग शेळके.
लोकसभा निवडणूक लागली, काय अपेक्षा बरं सरकारकडून? येणार सरकार.
हा, काय हे पहिलंच देणं गेले ते कशाची अपेक्षा आहे काय?
जी नवीन
बरं, हे भाजप आहे, भाजप अं, लय दुसलेल्या तांदळावनी आहे का? आणि ही दुसरी जी आहे ती ती निकी हे केजरीवाल म्हणा, ती अनिल देशमुख म्हणा, कुणाला बी मध्ये टाकते ती. आणि ही लय हे- यांच्यात भ्रष्टाचारच नाही का? नाही का यांच्यात अं, काय भ्रष्टाचार? हे हा कुणावर आहे आरोप?
आरोप आहेत ना त्यांच्यावर.
द्या, कुणाला मध्ये घातलंय? कुणाला मध्ये घातलंय? आणि हा समजे मध्ये घातलेली काँग्रेसचीच आहे ती. आणि ही भाजप म्हणजे निकाल त्यांच्यात कुणीच रुपया खात नाही म्हणा की.
आता हे भाजपवाले काय करतात, आरोप करतात आणि नंतर त्यांच्या पक्षात घेतात किंवा त्यांना त्यांच्यासोबत सरकार स्थापन करतात.
हा, सरकार स्थापन
काय मग याच्यावर काय म्हणणं आहे? मग अशोक चव्हाणांचा प्रवेश घेतला, त्यांच्यावर आरोप केले, अजित अजित पवार यांच्यावर आरोप केला आणि त्यांचा हम्म.
ती काय ते म- हा, ही रा- राणा दादा सुद्धा म्हातारपणाला हातकाडी येईन म्हणून तर त्यानं तिकडे प्रवेश केला. त्या गाडी खाली अंधार किती मा- ही म्हणून हे अशोक चव्हाणानं बी अं, खाली अंधार म्हणूनच तिकडे प्रवेश केला. समजा लोकांनी काय केलं, अजित पवारानं काय केलं, तीच केलंय.